गुड्डू, ए गुड्डू, विलू, जेवा ना बेटा, जेवा ना. हां, नुसतं जेवत नाही, नुसतं इकडे तिकडे पाहत राहते. सर्वांचं जेवण झालं की मग म्हणते मला भूक लागली, भूक लागली. आताच पोटभर जेवून घे.
हो, जेव बाई. गुड्डू, जेव बाई, हा जेव. विलास, तिला जेवू दे ना बेटा. हा, जेवू दे ना तिले, जेवू दे तिले.
आजी, आजी, मी का नाही म्हटलं का तुला जेवायचं? ते जेवत नाही म्हणजे भाजी तिखट झाली म्हणते.
एकाच ताटात पाहिजे दोघा बहीण भावाला, एकाच ताटात. अलग अलग जेवा म्हटलं तर अलग अलग नाही म्हणते. गुड्डे, ये बाई, ये, ये माझ्या ताटात ये बरं. नाही बडी मम्मी, मी दादासोबत जेवते, मी दादासोबत जेवते बडी मम्मी. पाहिलं, अशी आहेस तू. दादाच पाहिजे, दादा संग जेवते, दादा संग झोपते, दादा संग शाळेत जाते. इथं राहिलवानाची जीव दे तरी एकट्याले. नाही ना बडी मम्मी, मला दादासोबत जेवायचं ना.
हो, जेव जेव जेव, रडू नको, जेव.
<laughs> जेव बाई जेव, हा पोटभर जेव. आणि गुड्डू, तुझ्या शाळेत मग टीचरला दाखवला का ते प्रोजेक्ट का काय दाखवला काय?
हो पप्पा, मी दाखवला. माझ्या शाळेत प्रोजेक्ट दाखवला, माझ्या टीचरला खूप आवडला. मग माझ्या टीचर म्हणत होत्या की का ग, का ग आकांक्षा, आणि तुझा प्रोजेक्ट कोणी करून दिला? तर मी म्हटलं माझ्या आंटीने करून दिला, म्हणजे माझ्या काकूनी. तर मग माझ्या टीचर म्हणत होत्या तुझी काकू किती छान आहे. पप्पा, काकूची नाही का सर्वजण स्तुती करतात माझ्या क्लासमध्ये, माझ्या टीचर पण. काकू खूप छान आहे ना पप्पा?
हो पप्पा, काकू लय मस्त आहे खरंच. माया बी होमवर्क घेते, मला पण चांगलं शिकवते, लय मस्त आहे काकू. हो बेटा हो, काकूच्या म्हटलं ऐकत जा दोघं भाऊ, काकूला त्रास नका देत जाऊ.
नाही पप्पा, विचारा ना, आम्ही काहीच त्रास देत नाही काकूला.
<laughs> नाही नाही, मला काहीच त्रास नाही झाला त्यांचा, काहीच नाही. खूप गोड लेकरं आहेत बरं हे, काही त्रास देत नाहीत मला. उलट माझं सर्व काम ऐकतात. <laughs> जेवा बेटा जेवा, हा पोटभर जेवा. घे रे बेटा. हा, भाजी कशी झाली विलू, भाजी कशी झाली? तुझ्या आवडीची भाजी आहे बघ पनीरची, खा पोटभर खा. आणि मस्त पुलाव पण आहे, पुलाव पण घेशील हा.
हो ना काकू, एवढं तर खाऊ दे पहिले, एवढं खाल्लं की मग घेतो ना. <laughs>
दादा, पुलाव मला ठेव ना, मला आवडते ना.
अरे बेटा, खूप सारा आहे. हा, दादाला खाऊ देतो, दुसरा तू घे जो मग.
माय बाई, माय लेकरं किती सुखात आहेत व. हं? सगळं घर किती सुखात आहे. म्हणजे माय असण्या नसण्याचा काहीच फरक पडत नाही, पडला नाही या लोकाईले. काकू, काकू, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. पहिले जेवण कर बाई गुड्डू, हा? पहिले जेवण कर बाई, हं? मग सांग काकूली गोष्टी, मग सांग. जेव, मस्त आहे, मस्त मस्त भाजी केली काकून. जेव बा. नाही आजी, मी आता सांगते. काकू आता सांगायचे मला.
बरं बरं, सांग सांग, काय सांगते <laughs> सांग. <laughs> ऐका सगळेजण, <laughs> गुड्डू काय सांगते मला आता.
काकू, तू किती छान आहे. I love you.
ओ, <laughs> I love you to पिल्ल्या.
जेव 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 आता, बस झालं काकूला I love you, I love you करणं, जेव आता. <laughs> खरंच ना आशा, तुझ्या खूप अंगावर झाली बरं गुड्डू.
हो मग, <laughs> खूप अंगावर झाली माझ्या, खरंच आहे.
माय बी, माय लेकरं माय नाही राहिले, माय नवरा माय नाही राहिला. खरंच मी लय मोठी गलती केली का हो घर सोडून? या आशी ना सगळे कसे काबूत करून घेतले. माय लेकरं, माय नवरा, कोणाला काहीच फरक नाही पडत, कोणाला काहीच घेणं देणं नाही. मी आहे नाही आहे घरात, अन कोणी शब्दाने मी आठवण नाही काढून राहिला. विलाचे बाबा किती बदलले. आणि रमेश, रमेशचं तोंड नाही थके ना मला वहिनी वहिनी करता करता. आणि माई सासू, तिले बी मी आठवण नाही राहिली. या आशी ना सगळा काबू केला माय नवरा, माय लेकरं. थांब म्हणा आशी, आता समजलं म्हणा मले. ती सगळं म्हणा मायापासून हिसकलं म्हणा, मायापासून माया अधिकार ते हिसकला म्हणा आशी. असं वाटते चाललं जा डबल मा मायच्याच घरी. पण नाही, आता जर मी गेली तर डबल या आशी, या आशी सगळं हे करीन माय. नाही, आता मला लय डोक्यानं काम घ्यायला लागेल. आता याचे जेवण होऊ देतो, मनात नाही जात. याचे जेवण झाले की आत्याबाईचे पाय पकडतो. मला माहीत आहे कोणी साथ देना दे, पण आत्याबाई माई साथ जरूर देतील. मग मी आत्याबाईची आवडीची सून आव. हो, आत्याबाई माई साथ जरूर देतील. पाहिजा तुम्ही सगळेजण, आत्याबाई माई साथ जरूर देतील. लय जेवण झालं बाबा. सांग मग, लय धकते हो, लय सांग मग. अव सरला, अव ते माया ते पानाची हे आण बरं, पानपुडा आण बरं, पान खातो म्हटलं. हो, आणतो आई, आणतो. हो, आण बाई, जशी घडीभर बसतो आता खुर्चीवर, मग टाकतो अंग. लय जेवण झालं माय बाई. आत्याबाई, आत्याबाई. ओ वा वा, शोभा, शोभा, उठ, उठ, उठ. माय बाई, तू कशी काय आली हो माय बाई? तू कशी काय आली एकदम? आत्याबाई, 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 मला माफ करा आत्याबाई, मला माफ करा आत्याबाई, मला माफ करा, मला माफ करा आत्याबाई. अव माय, उठ व माय बाई, पहिली उठ, उठ माय, तुले माफ केलं, उठ, उठ. शोभा, ओ शोभा, रडू नको, रडू नको, रडू नको, तुले माफ केलं मी, रडू नको. आत्याबाई, मला माहीत होतं तुम्ही मला माफच करसाल, मला माहीत होतं. हो, हो, ते आसू पुस पहिले, आसू पुस. आली ये, आली. आता हिचं मन पडलं, हिचं मन पडलं तर आली आता हे. हा, हिचं मन जेव्हा होते तेव्हा जाते. आता मन झालं तेव्हा येते. म्हणजे हे हिचं सगळं मनानच ताल करते. आणि हे आपली बुडी पाय ना, बुडीनं केली माफ, माफ केलं म्हणते, बुडीनं माफ केलं हिने. म्हणजे सगळं वाया झालं काम बुडीच्यानं व्हायला, हे बुडीच्यानंच व्हायला. आणि हिच्या तोंडावरून मला वाटतच नाही पश्चाताप झाला म्हणून. नाटक्या वानाची नाटकच करून राहिली तू काही म्हणा अशा.
हो ताई, बरोबर आहे तुमचं. कशाचा काय पश्चाताप मग कशाचं काय, काही समजते आता वागणुकीतून. चांगली वागली तर समजू की पश्चाताप झाला, नाही तर मग काय आहे, रडून पडून तर नेहमीच खरं करतात त्या.
हो, तेच ना मग, हमेशा रडून पडून खरं करते आणि बुडी बुडी तिच्या म्हटलं ऐकते. हा आत्याबाई, आत्याबाई, आता तुम्हाला सांगू काय, मला खरं लय पश्चाताप झाला. आता मी लय सुधारली आत्याबाई, मी लय सुधारली. आता मी आली. आत्याबाई, विलास, गुड्डी कुठे आहेत? चांगले आहेत ना? आठवण काढतात की नाही माई? हो हो, ती आठवण सगळेच जण काढतात. ते आसू पुस बरं पहिले, पहिले आसू पुस आणि माय हात सोड बाई. हो का आत्याबाई? हो काय, माई आठवण काढतात लेकरं नाही? हो आत्याबाई, मले लेकराची लय आठवण येत जाय. पण आत्याबाई, तुमच्या पोरानं मला एकही फोन नाही केला, म्हणून मी आली नाही. असं काय? मग आता केलता का तुला फोन त्यानं? आता केलता? हरीनं फोन केलता तुले? हो, त्याचा फोन आलता मला, म्हणजे माझ्या भावाला आलता. नाही नाही, मला आलता त्याचा फोन, मला आलता, म्हणून तर आली मी, म्हणून आली मी. असं काय? बरं आहे, बरं आहे. पाय, मले म्हणे करत नाही म्हणे, केला की बायकोला फोन? <laughs> चांगला आहे, केला तर जाऊ दे. काय खोटी आहे बाई बाई, काय खोटी आहे, पाय ना, पाय आशा पाय. हरीनं कधी फोन केला हिले? हरीचं नाव बी काढत नाही तिचं, खोट्या वानाची.
खोटं बोलायची सवयच आहे त्याला पहिलेपासून.
मोठ्या बाई, बोलत नका मा संग. आता काय बोलू माहिती आहे सांग? तू काय पाहुणे नाहीस काय? बरं झालं नाही आली तर. लेकरं टाकून गेली, लाज नाही वाटली हो लेकरं टाकून जाताना? आता मोठी आली तर, हा, लेकरं आहेत लहान लहान, कसं जा आपण, काय जा? आता माय मोठ्या बाई, तुम्हाला माहिती नाही, देरानं मला हाकलून दिलं तर म्हणून तुम्ही मला म्हणून राहिल्या. हा, मला विलाच्या बाबानं हाकलून दिलं तर माहित नाही का तुम्हाला? मी जातच नव्हती, पण त्यांनी हाकलून दिलं तर ना मला, म्हणून गेली. हाकलून दिलं, मग तुला यायला काय झालं? हा, महिना झाला घरी नाहीस ना तू, महिना झाला, तुला आठवण झाली का लेकरायची? लय आली मोठ्या बाई, लय आठवण लय आली लेकरायची. पण कसं आहे, जसं आता कोणी नवऱ्यानं बायकोला हाकलून दिल्यावर बायको कशी काय एकदम येणार आहे? वाटच पाहिजे नवऱ्याची, म्हणून नाही वाटच पाहिली. पण तुमचा देर काही आलाच नाही मला घ्यायला, म्हणून मी बी नाही आली मग.
हो काय, बरं आहे ना ताई, मग बरं आहे, आता आल्या ना, बरं झालं आल्या आल्या. जा आता लेकरांना भेटा जा. आता जेवले ते, त्यांच्या रूममध्ये आहेत ते. जा भेटा आता, खूप दिवसांनी आल्या, भेटा त्यांना.
हो, भेटो ना, भेटो. ते तर पुरे मला लेकराला शिकवलं चांगलं, मी नव्हती तर सगळे लेकरं काबूत करून घेतले माया. आता मोठी म्हणते मला भेटा भेटा. दादा, अरे दादा, मला हे समजून नाही राहिलं.
हे पाय, आता काकूला विचारचं बरं तू, मला माझा अभ्यास करू दे. मधा मधात करतो आणि मग मार्क्स कमी पडले की म्हणतो की दादा ढप्पू आहे, दादा ढप्पू आहे.
आई, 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 तू कधी आली? <laughs> आता आली हो बाई छकुली, आताच आली. मस्त अभ्यास करून राहिले दोघं बहीण भाऊ. करा करा, अभ्यास करा.
आई, फोन नाही केला, काही नाही, अचानक आली.
काहून रे विलू? आ, आई काय फोन करून येत असते काय? आपल्या घरी यायला फोन पाहिजे का मले? काय रे विलू, तुम्हाला माझी आठवण नाही आली रे? आ, तुम्हाला माझी आठवण नाही आली? आ, कधी एक फोन नाही केला मले?
आई, आम्ही बाबाले म्हणत होतो आईले फोन करा, पण बाबा नाही म्हणत होते, म्हणून आम्ही केला नाही. पण आई, तू आता केला नाही आम्हाला, तुला तर आठवण नाही आली आमची. का गुड्डू किती लहान आहे, गुड्डूला टाकून चालली गेली तू, गुड्डूची आठवण बी नाही आली आई तुले.
आ नाही रे बाबू, आठवण येत जाय, पण ती बाबा खारडपणा करत ना, फोन केला की अंगावर खसखस जोरानं, म्हणून मग धाका धाका फोनच ना करू. आई, हो का आई? मला तुझी खूप आठवण येत होती, रात्री आठवण येत होती, मग मी रात्री रडत होती. मग बाबा म्हणत होते चुप बस, रडू नको. मग मी बाबावर जाऊन झोपत होती, मग मला झोप लागून जात होती. आ, <laughs> हो का बाई, तुला येत जाय मी आठवण आहे ना? का बाई, चांगली आहेस ना तू? हो आई, मजेत आहे आम्ही. आम्हाला काकूनी खूप छान वागवलं. काकूच आमची आई झाली होती. काकू खूप छान आहे आई स्वभाव ना. आशा काकू किती मस्त आहेत. आशा काकू ना आमचा खूप लाड केला तू नव्हती तर आम्हाला तुझी आठवणच नाही येऊ दिली. असं या आशीनं मा लेकराला मौनी टाकली, भुरकी टाकली, भुरकी मा लेकराच्या डोळ्यात. म्हणून मा लेकराला मी याद नाही आली आणि मा नवऱ्याला मी याद नाही आली. या अशी त्याची माय बनली होती. हं? आता लग्न झालं ना म्हणा आशीची, इतक्या लेकराची माय बनतं का म्हणा तू? म्हणून व म्हणून मी तेच तर म्हणून, इतके माय लहान लहान लेकरं आहे आणि मी आठवण कशी नाही काढत? या आशीनं पुढे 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 केलं, माही जागा घ्यायला पाहिजे. आणि थांब म्हणा आशे, मी आली म्हणा, आता मी आली. माही जागा म्हणा, माझी पद म्हणा, मी गमावलं ते मी डब्बल वापस भेटीन म्हणा, डब्बल वापस भेटीन म्हणा, सगळ्या नजर मी डब्बल उठीन म्हणा मी गोड बोलून. तुला काय वाटते म्हणा? आता नाही, आता गोड बोलून सोडायचं, मन जिकायचं आणि मनातला राग मनात ठेवायचा, अंदरून काटा उपटायचा आशीसारखा. आशी कशी अंदरून काटा उपटते, तसा मी पण अंदरून काटा उपटीन. आई, काय झालं? आई, काय झालं? आ, काही नाही हो बाई, काही नाही. कर तू अभ्यास कर. का गुड्डू, ते बाबा काही आठवण काढत की नाही माई?
नाही आई, बाबा अजिबात आठवण नव्हती काढत तुई, काहीच नाही.
असं आहे काय? आठवण नव्हती काढत आहे ना. आता कुठे गेले ते बाबा? आई, बाबा त्यांच्या ड्युटीवर गेले. असं काय? आता संध्याकाळी येतील ना, नेहमीसारखा टाइम असेल ना, का सगळं बदललं ते बी?
नाही आई, बाबा आता लवकर येतात. बाबा आता दारूही पित नाहीत. बाबा आता खूप चांगले झाले, खूप चांगले वागतात आमच्यासोबत पण, आम्हाला मारत नाही, काही नाही. आमच्यासोबत चांगले बोलतात, घरात चांगले राहतात.
असं काय? <laughs> हा, चांगलं आहे ना मग, तेच पाहिजे बाबा मला, तेच पाहिजे होतं. आई, तू कशी आहेस? मजेत आहेस?
आई, तू डबल वापस चालली मामाच्या घरी?
आ, नाही रे बाबू लेकरं हो, मी तुम्हाला सोडून कुठे जाईन बाबा? कुठे जाऊ मामाच्या घरी मी आता? हा, हे आपलं घर आहे बाबू, मी आपल्या घरी आली ना. आता जात नाही बाबू मी कुठं, आता कुठं जात नाही. तुमची आई आता कुठंच जात नाही तुम्हाला सोडून.